आणि विनंती असेल माझी, जेवढ्यांचे लग्न अजून बाकी आहेत उभ्या आयुष्यात, माझ्या दादांनो माझ्या दिदींनो, सगळे निर्णय मनाने घ्या. फक्त उभ्या आयुष्यामध्ये लग्नाचा निर्णय जन्मदात्या बापाच्या विरोधात पळून जाऊन कधी लग्न करू नका. एवढी भीक त्या बापाच्या पदरामध्ये घाला. पळून गेलेल्या पोरीला पुन्हा माहेर शिल्लक राहत नाही. सगळ्यात येडं तर आमचं सरकारच आहे ना. पळून जाणाऱ्याला सगळ्यात मोठा सपोर्ट सरकारचा आहे. माझा माझा ढळढळ आरोप आहे, येणाऱ्या परिणामाला मी सामोरं जायला तयार आहे. पळून गेली पोरगी तर सरकार प्रोटेक्शन देतं, पळून गेली सरकार तर तिचं लग्न लावून देतं. पोरीने लव्ह मॅरेज कोर्ट मॅरेज केली तर सरकार तिला भांडे सुद्धा पुरवतं, बरोबर आहे ना? तिची जिम्मेदारी घेतं, कोणापासून तिला धोका होऊ नये. सगळ्यात मोठं तर त्यांच्या बाजूने सरकारच वागतंय ना. ती पळून जाते, मग शोधून आणायचे नागपूरवरून, यवतमाळवरून, मुंबईतून, दुरून लांबून लांबून शोधून आणायचे. आणले की पोलीस स्टेशनला हजर करायचे. आणि पोलीस स्टेशनला पोलिसांसमोर दोन वर्षाची ज्याच्यासोबत ओळख झाली त्या परक्या मुलाच्या समोर ती पोरगी धाडस करून म्हणते की मी ज्यांनी जन्म दिला त्या माईबाला माई वडला आई वडिलाला ओळखतच नाही. ती पोरगी स्पष्टपणे म्हणते यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. ती पोरगी स्पष्टपणे म्हणते मी माझ्या मर्जीनं लग्न करते या मुलासोबत. ज्यावेळी ज्याला जन्माला घातलं तर हाताच्या फोडासारखं सांभाळलं, जिच्यासाठी पोटाला चिमटा दिला, जिच्यासाठी रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केली, जिला पापणे जसं बुबुळाचं संरक्षण करते अशा काळजाच्या तुकड्याला तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं. आणि परक्या पोरासमोर परक्या मुलासाठी ती पोरगी जर जन्मदात्या आईबापाला ओळख देत नसेल, काय अवस्था होत असेल त्या आई नावाच्या अंत्यकरणाची आणि बाप नावाच्या मनाची, किती बिकट अवस्था होत असेल. ज्यावेळी ती पोरगी म्हणते की मी माझ्या मर्जीनं लग्न करते. सरकारच इथं निधर्मी ना, सरकारच निर्दयी झालंय ना. कुठं जर सरकारने असा नियम केला की मायबापाची संमती घेतल्याशिवाय पोरीला लग्न करता येणारच नाही, कोणती पोरगी विरोधात जाऊन मायबापाच्या लग्न करण्याचं धाडस करणारच नाही. दोन वर्षाच्या ओळखीसाठी अठरा वीस वर्षाच्या प्रेमाचा गळा कधी दाबू नका.
मायबापाच्या अंतकरणाचा शाप कधीच घेऊ नका. हे दुश्मन आहेत का? पोरींचे दुश्मन आहेत हे? उन्हाने पांढरे झालेत काय? कोणत्या बापाला वाटतं की पोरीचं वाटोळ व्हावं? राक्षस आहेत का ते? आपल्याला कशासोबत काय खावं याची अक्कल नाही, कोणती भाजी कशी खावी याची अक्कल नाही आपल्याला. आयुष्याचा जोडीदार काय निवडणार आहेत आपण? बाप सगळं पाहतो. पूर्वीच्या काळात माहिती तुम्हाला, इथं जुन्या माऊले बसलेले आहेत ना लुगडं घालून. पूर्वी बाप पाहून देताना पुरीला काय द्यायचा? जास्त जमीन असली पाहिजे, तिच्या इथं जास्त गुरंढोरं असले पाहिजे. का नाही भाकर भेटली तर निदान घरात दूध तर राहील ना कप भर प्यायला तिला. नाही भाकर दिली सासूने, दारात चिंच बोर कैऱ्या जर असतील ना, नाही भाकर दिली सासूने उपाशी मारलं तर तिला निदान चिंच बोर कैऱ्या खाऊन तरी तिचा दिवस तिला काढता येईल. जुने माणसं घरामध्ये थप्पी किती लागलेली यावरून पुरी देत होते तिथं. येडे होते का आपले बाप? आजही आपला बाप वेडा आहे का? भली बापाचं प्रेम आपल्याला कळत नसेल, पण आयुष्यभर तो घरातला पुरुष, तो घरातला पती, तो घरातला पिता फक्त त्या कुटुंबासाठी चंदनासारखा झिजत असतो, चंदनासारखा. मला सांगा महिला मंडळी, एवढे सगळे सण आहे आपलेच येतं, बरोबर आहेत का नाही? कशाची फॅशन येते ती आपलीच निघते. मागे जोडवे आले होते, आत्याच्या बांगड्या आल्या होत्या, बरोबर आहे ना? बरोबर आहे का नाही? लाल रंगाच्या साड्या घालायच्या, हिरव्या रंगाच्या साड्या घालायच्या, यांच्यात एखादी फॅशन आहे का ग कशाची? आहे का? बरं मला सांगा, किती साड्या घेतल्या म्हणजे तुमची बायको म्हणते की मला खरंच खूप साड्या घेतल्या, आता आता साडीची गरजच नाही, साड्या वाचून मन भरलं, अशी एखाद्याची बायको आहे का? एखाद्या इमानदार माणसं आहे का? प्रत्येक सण येऊ दे ती म्हणती बाई साड्याच राहिल्या नाहीत. म्हणजे आठ दिवसात जर दोन लग्न आले तर त्या हळदीला घातलेली साडी ती ह्या लग्नाच्या सकाळून पण घालीत नाही. आपली हळद वेगळी, मेहंदी वेगळी, लग्नात सकाळी वेगळी, दुपारी वेगळी, संध्याकाळी वेगळी, रिसेप्शनला वेगळी, कोणाचा वाढदिवस असेल तर वेगळी, कोणाचा काही वास्तुशांती असेल तर साडी वेगळी, कोणी मेलं तर साड्या वेगळ्या, बरोबर आहे ना? यांचं तसं ठरलेलं आहे का? हे कोणाच्या मौतीला गेले तरी तो ड्रेस असतो त्यांचा, कोणाच्या लग्नाला गेले तरी तो ड्रेस असतो त्यांचा.
सगळ्या गोष्टी जगातल्या लोक म्हणतात की महिलांना दुय्यम दर्जा, दुय्यम दर्जा. अगोदरपासून या भारताने नारी शक्तीचा गौरवच केला. आता काही अवलादी दलिंदर जन्मातच असतात, महिलांचा द्वेष करणार, त्या आत्म अपवाद गड्या आपण. त्या गोष्टीला सगळ्यांना औषध असतं, पण खोडीला औषध नसतं काही. पण बहु बहुतांश जगाने नारी शक्तीचा गौरवच केलेला आहे. कारण भागवतात पहिली जन्माला आली ती कन्या होती. आकुती, देवहूती, प्रसूती, त्यानंतर दोन पुत्र उत्तानपाद आणि प्रियव्रत. पहिल्यांदा चरित्र आलंय ते उत्तानपादाचं. उत्तानपाद म्हणजे उलट प्रवृत्ती. माझी भाषा कळते ना तुम्हाला? ऐकताय ना तुम्ही? जागे आहात ना? हा, प्रेमाने बोला एकदा मोठ्यानी. नवऱ्याला आवाज कसा देतात लांबून तसा, जय जय श्री राधे. रामदेव बाबा असं म्हणतात की माणसाने ओम असं म्हटलं की मेंदूच्या नसा ओपन होतात. कसं? ओम ओम असं म्हटलं की मेंदूच्या नसा मोकळ्या होतात. रामदेव बाबा म्हणतात की माणसाने ओम असं म्हटलं की मेंदूच्या नसा मोकळ्या होतात. माझं ऐकता का थोडंसं? रामदेव बाबाच्या मागे जायची गरज नाही. बायकोने नवऱ्याला नुसती हो देऊ द्या, त्याच्या अंगाच्या जखडलेल्या अख्ख्या नसा मोकळ्या होतात. गोपाल कृष्ण भगवान की यांच्या बाजूने बोललो पान कशा खुला त्यात बिचाऱ्या, नाही तर खुलता कळी खुला नाही यायची. <laughs> काय झालं एकदा पुण्यात एका माणसाला प्यायचा होता चहा. म्हणजे तसे सगळेच माणसं चहा पितात. तो चहा घेत असताना, तुम्हाला पुणे लई लांब झालं नाही का? जवळ काय आहे तुम्हाला? नागपूर, अमरावती. अमरावतीला एका माणसाला चहा प्यायचा होता. चहा घेता घेता चहा घेत होता तो. चहा घेता घेता अचानक काय आठवण आली त्याला माहिती नाही, पटकन त्याने मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये काहीतरी पाहू पाहू लागला. तेवढ्यात झालं काय, नेमकं त्याच्या हातातला कप निसटला, सटकला, खाली पडणार आणि फुटणार. एवढ्यात काय केलं बिचारेने, खाली पडून अशी जीवाची बाजी लावून अशी कॅच घेतली त्या कपाची, प्राणाची बाजी लावली कपासाठी. खाली आडवा तिडवा पडून त्याने पडणाऱ्या कपाची कॅच घेतली. त्याच्या हातात कप पडला, त्याने बायकोकडे पाहिलं आणि बायकोने त्याच्याकडे असं रग रग पाहिलं. तो म्हणे वाचला कप, वाचला. बायको म्हणे वाचला असं.
समजून राहिले की बे तुम्हाला कळतं ना? मोकळे हसत जा ना मग. एखाद्या दिवशी छाती चमक निघून भुसकून मरून जातात, मग हसायचंही राहून जातं आणि सगळेच राहून जातं.
You.
कशाला होईना हसले ना, हसणं महत्वाचं आहे. हसल्याने माणसाचं आयुष्य वाढतं. प्रेमाने बोला एकदा जय जय श्री राधे, मोकळ्या मनानं मोठ्याने.